चाल समजून दा, आपण बुड्याले पैसे मागू.
हे कंदुसल्या गांडीचा बुडग पैसे देते का? मरण मागे बुडगा आहे ते.
देते चल.
चाल मागून तो. आप्पाजी झोपले काय?
अरे काय शंतनू ये.
कुठे गेलते?
अरे मी गेलतो सावनेरले, माझ्या सोबत्यानं लय दिवसाचं बोलावलं होतं मले, त्याच्या भेटीला गेलो, मग तिकून आलो तर आता अंग टाकलं तर डोळ्या लागला होता माया.
हा हा
बरं तुम्ही कुठे गेलते? दरवाजे गिरवाजे उघडेच होते सगळे.
खेळायला गेलतो आप्पाजी आम्ही.
काय राजा तुमच्या माग खेळणं, अभ्यास चांगले करा. नीरे शाळेतून आले का लगेच तिकडे दप्तर ठेवले का गावात निरे चकचक चकचक फिरत राहता.
काय आप्पाजी, परीक्षा परीक्षा आता परीक्षा करू ना, अभ्यास करतो ना.
कधी करशान मग? अरे दिवस बातच चालले जाते.
जाऊ द्या. आप्पा तुम्ही थकले काय?
अरे हो राजा, मले मायकानी लय पाय दुखू राहिले.
पाय दाबून देतो मग.
अरे बापरे, कायची लाडी गोडी होय का तुमची आज? भल्ले पायगी दाबू राहिले नाही म्हणता आणि सांगता ना.
काही नाही आप्पाजी, दोनशे रुपये पाहिजे नव्हते.
अरे हो, काही पैसे गिसे नाही राजा ना तू.
काऊन
मग चार दिवस अगोदर तर तुम्हाला दिले ते दोन दोनशे रुपये,
काय त्या दोन दोनशे रुपयात जमाना राहिला का आता?
मग एवढा खर्च आहे का तुमच्या माग? काय खाता तुम्ही?
पुढे कुरकुरे चॉकलेट
काही नाही, घरी मस्त पोळ्या बेसन भाजी गिजी आहे, हे जेवत जा आता.
काही नाही आता बोर मारते बेसन गिसन आता पुढे पाहिजे खायले.
अरे या वर्षी सोयाबीन नाही पिकलं, काही नाही पिकलं, आता खर्च कमी करा तुम्ही.
तुम्ही सोयाबीन तर नेलं मार्केटमध्ये
नेलं, बाकीच्या याचे होते नव्हते सगळ्या याचे देऊन दिले. आता कुठे राहणार आहे बुड्याजवळ पैसा म्हणून?
पाहिजे आम्हाला.
हा हा पैसे गिसे काही भेटत नाही. काही तुम्ही लाडी गुडी लावू नका माझ्या संग, पैसे अजिबात नाही भेटत,
दहा पन्नास रुपये तर देत जा.
काहीच नाही भेटत आता उद्यापासून पैसे. सण जेवत जा घरी न मस्त शाळेत चालले जात जा.
आप्पाजी काल मी धानूरला गेलतो, दुसरी बुडी भेटली होती.
हा कोणती बुढी का?
ते दुसरी बुडी, ते बुडी म्हणे ते पहिली बुडी रागावून गेली तर आलीच नाही का म्हणे.
काय म्हणे मग? हा मग तो काय म्हटलं?
म्हटलं आलीच नाही.
हम्म
ते बुडी म्हणे माझा नवरा खोकलू खोकलू टीव्ही चालते म्हणे मेला म्हणे.
असं.
हो
मग काय म्हणे अजून बुढी?
कुठे काही नाही. मग आता बुडगं लग्न नाही करत का नाही? म्हटलं बुडाला सहसा करून आला म्हटलं आता बुडी पाहिले दुसरी.
हा मग काय अजून काय म्हणे?
हो का नाही पाहून घे ना म्हणे मग बुडी. म्हटलं आता चालू आहे म्हटलं पाहिजे तपास करत चालू आहे म्हटलं, पाहतोच म्हटलं आता.
अन हे बुढी कशी होती? हिचा बुडा मेला हा?
बुडी राजा हो आप्पाजी मस्त आहे, साडी घालते बुडी.
हा साडीवरची आहे का रे?
हो
अरे लेका, जमते का मग आपलं तिथं?
हो ना, जमून जमत असन तर.
काय राजा तू फोटो गिटो आणला नाही का काढून?
तुम्ही सोयाबीन विकला मला मोबाईल घेऊन देतो म्हणे, दिला का घेऊन?
अरे तुले मोबाईल देत होतो ना राजा घेऊन, पण सोयाबीनले भाव नव्हते आणि नापिकी झाली, नाही तर तुझ्यासाठी तर आयफोन आणला असता म्या चांगला.
तुम्ही जर मोबाईल घेऊन दिला असता ना आता त्या मस्त बुडीचा फोटो असता तुमच्या समोर.
हो राजा.
आप्पाजी द्या ना दोनशे रुपये.
अरे दोन दोनशे तर काही नाही गड्या, पण आता असं करा, शंभर तू घे, शंभर ना तू तू घे. पाहिजे मग तेवढं बुढीच.
पाहतो ना मी आता परवा दिवशी चाललो धानोऱ्याले.
धानोरले ना?
हो.
हो, लवकर जाजो.
पुऱ्या त्या बुढीचा हेच काढून आणतो पत्ता, कुठं राहते, तिचा फोन नंबर, तिची इन्स्टा I D सब आणतो.
बर. बर, ठीक आहे ना मग.
हो, हा नातू असला जिंदाबाद, तुम्ही टेन्शन नका घेत जाऊ.
बर, मी ढकलच नाही करत. असा पाहिजे ना तू.
येतो मग.
हो, या. आता कुठं चालले तुम्ही?
पेन्सिल आणि बुक आणतो ना.
बर, या मग, या लवकरच अभ्यासाला भिडा.
हो.
चाल शंतून दा, आपण जो गुपचूप खाले.
चल, ह्या बुड्याले असाच पाला द्या लागते, बुड्या काही तसा खकरत नाही.
हो, बस आता जाऊ गुपचूप खाले.
हम्म, चल.
चल.